हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अग तर हे पहा, आपले लाडू किती सुंदर असे झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, अगदी सॉफ्ट असे झालेले आहेत. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाडू नक्कीच करून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आज आपण अगदी हिवाळा स्पेशल असे डिंकाचे लाडू बनवणार आहोत आपण. तर इथे मी हे काजू घेतलेले आहेत. तर हे पहा तुम्ही, मी हे ग्राम डिंक घेतलेला आहे. खारीक मी आणलेली होती, तर मी ती अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. ही पहा, तुम्ही इथे खारीकची पूडसुद्धा वापरू शकता. एक वाटी सुकं खोबरं हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आहेत वेलची पावडर घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत आणि ही अळशी घेतलेली आहे. इथे मेथी पावडर घेतलेली आहे. तर आहे तर आता या सर्व साहित्यामध्ये मी किती वापरणार आहे आणि कसं कसं लागणार आहे तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आटा घेतलेला आहे, तर मी हा दळून आणलेला आहे. तुम्ही विकतचा जो मल्टिग्रेन आटा मिळतो तो सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये मी गहू घेतलेले आहेत, ज्वारी घेतलेली आहे, बाजरी घेतलेली आहे आणि थोडीशी नाचणी सुद्धा घेतलेली आहे. म्हणजे ही चार पीठं मी अशी मिक्स करून ते भाजून घेऊन असं दळून आणलेलं आहे. हे पहा अशा प्रकारे. तर यामध्ये अग्नी याच वाटीने मी ही चार वाटी पीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण हे भाजून घेऊया. तर हे पहा, मी इथे हे तूप घेतलेलं आहे. कढईमध्ये मी हे एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. न घालता मी दोन वाटी पीठ घालून घेते आणि आपण ते भाजून घेऊया. आता आपण हे पूर्ण पीठ भाजून घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त भाजायची सुद्धा गरज पडणार नाहीये. पण तर हे पहा, पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ असं छान भाजून झालेलं आहे. तर याला असा खमंग वास सुद्धा येतो आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं न भाजलेलं पीठ आहे, तर त्याचा कलर आणि हा पाहू तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर आपल्याला खूप जास्त सुद्धा भाजायचं नाहीये. या स्टेजला आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं दुसरा दोन वाटी पीठ सुद्धा फ्राय करून झालेलं आहे. हे पहा, अगदी छान असं झालेलं आहे. यामध्ये सुद्धा आपण एक चमचा तूप वापरलेला आहे. आता इथे आपण खोबरं भाजून घेणार आहेत. म्हणजे जे सुके भाजायचे ज्या वस्तू आहेत त्या आपण भाजून घेऊया. म्हणजे इथे आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण खोबरं झालेलं आहे. आता काढून घेऊया.
आता यामध्ये मी थोडंसं तूप घालून जे ड्रायफ्रूट्स आहेत ते फ्राय करून घेणार आहे. खारीक पूड घेतलेली आहे, ही सुद्धा आपली झालेली आहे. काय आता आपण इथे ही जी अळशी आहे ती भाजून घेऊया. प्रमाण तुम्हाला तुम्हाला किती आवडतं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. सुद्धा अगदी काही सेकंदामध्ये अशी तडतडू लागते आणि लगेच ही होते. हे पहा, तर तडतडायला लागलेली आहे. आता काढून घेऊया. तीळ घालून घेऊया. तर इथे आपण ह्या पूर्णच वस्तू थंडीसाठी आपण गरम वस्तू घेतलेल्या असतात, म्हणजे तीळ सुद्धा गरम असतात, बाकी सर्वच वस्तू गरम आहेत. म्हणून मी अगदी पूर्णच बाजरीचं किंवा नाचणीचं पीठ असं न घेता मिक्स म्हणजे मल्टिग्रेन आटा घेतलेला आहे. हे पहा, आता यामध्येच मी काजूसुद्धा घालून घेते, कारण काजूला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असे हे फ्राय होतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये हे ड्रायफ्रूट्स असे फ्राय करून घेतल्यावर बारीक पावडर करून घेऊ शकता. आता यामध्ये मनुका घालूया. पावडर आहे ती हे करून घ्यायची आहे. मी इथेही दोन चमचे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं किती तुम्हाला कडू हवं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आपल्याला जो डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्ही इथे तूप किंवा तेल तुम्हाला जे योग्य वाटेल ते वापरू शकता किंवा अगदी वनस्पतीचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. तर इथे आपण हा थोडा थोडा डिंक टाकून तळून घेऊया किंवा तुपाची क्वांटिटी आपल्याला थोडीशी वाढवायला लागते. पण यामध्ये काय होतं, हा पूर्ण असा जो डिंक आहे तो असा फुल फुलून निघतो. तर हा पहा डिंक झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा, इथे मी आता एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हा डिंक टाकून घेणार आहे. आणि तो तर हा मी अगदी असा जो आपलं पावभाजीचं स्मॅशर येतं त्याने असा हा बारीक करून घेते. हा मी मिक्सरमध्ये असा फिरवून घेत नाही, कारण त्याचा या डिंकाचा असा लगदा तयार होतो, म्हणून मी हा अशा प्रकारे बारीक करून घेते. हा पहा अशा प्रकारे. आणि लाडूमध्ये याचा असं हे जे दाणे असे येतात हे पहा दातामध्ये, तर ते सुद्धा अगदी छान असे लागतात. हे पहा, तर हे पहा काजू आणि बदाम हे मी एकत्रच मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी खोबरं सुद्धा अशाच प्रकारे अगदी हाताने बारीक करणार आहे. हे पहा, कारण हे आपण छान असं भाजून घेतो त्यामुळं ते पूर्ण पुन्हा मिक्सरमध्ये करायची सुद्धा गरज लागत नाही. हे पहा, आता आपण हे सर्व बाकीचे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. मेथी पावडर आपण जे पीठ फ्राय करून घेतलेलं आहे त्यामध्येच घातलेली आहे. आता इथे मी हा दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा गूळ थोडासा कढईमध्ये टाकून आणि मग ते पीठ त्यावर परतून घ्यायचं आहे. एक चमचा तूप टाकून घेते, त्यामध्ये हा गूळ घालून घेतलाय. हा एक वाटीच गूळ घेतलेला आहे, आपण लागेल तसा गूळ घालून घेणार आहोत. आपल्याला काही हा मेल्ट करून घ्यायचा नाहीये, अगदी थोडासा तुपावर थोडा परतून घेऊन लगेच यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, यामध्येच मी मेथी पावडर सुद्धा घातलेली आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि अगदी एक मिनिट हे परतून घ्यायचं आहे. हे लाडू जास्त गोड सुद्धा नसावेत, कारण जास्त गोड असले तर मग मेथी दाण्याचा त्यामध्ये काही हे होत नाही, म्हणून अगदी कमी गोड करावे. तर हे पहा, याने काय होतं, आपण जरी गूळ यामध्ये चिरून घेतलेला असला तरी तो थोडासा असं कडक राहतो आणि अशा प्रकारे करून घेतला की तो थोडासा मेल्ट व्हायला सुद्धा आपल्याला मदत होते. आपण गॅस बंद करून घेऊया. तर हा गूळ अजून गरम आहे आणि चटके लागू शकतात, म्हणून मी ह्या चमच्यानेच असा यामध्ये मिक्स करून घेते. हे पहा, अशा प्रकारे यामध्ये आपण आता हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. थोडा चटका लागतो, पण हातानेच मिक्स केल्यावर ते व्यवस्थित मिक्स होतं.
तर हे पहा, मी आता काय करणार आहे, अगदी अर्धच पीठ यामधलं घेणार आहे आणि लाडू वळवणार आहे. बाकी दुसरं झाकून ठेवणार आहे, कारण ते अगदी थंड झाले तर मग लाडू वळवायला जमत नाहीत. हे पहा अशा प्रकारे. आणि गूळसुद्धा मी हा एक वाटी घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता तूप अजून यामध्ये किती लागलं हे तुम्हाला मी सांगते. तर हे पहा, आता आपण गरमच आहे तोपर्यंत त्याचे लाडू वळवून घेऊया. तुम्हाला किती मोठे साईजचे कित किती हवे त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. अगदी सुंदर असा लाडू तयार झालेला आहे, हे पहा. आणि यावर तुम्ही हे पाहू शकता, तुम्ही ड्रायफ्रूट्स कसे वर छान असे दिसत आहेत. तर अशाच प्रकारे बाकीसुद्धा लाडू वळवून घेऊया. तर हे पहा, आपले या प्रमाणामध्ये चाळीस लाडू तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्या अगदी या साईजमध्ये आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साईज कमी अधिक करू शकता. आणि आपल्याला मी जे पाऊण वाटी तूप घेतलेलं तर त्यामध्ये मी आणखी म्हणजे पूर्ण एक वाटी तूप घेतलं तर त्यामध्ये मला एक वाटी आणि दोन चमचे एवढं तूप लागलेलं आहे आणि हे हे दोन चमचे अगदी तूप शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला या लाडूंसाठी अगदी जास्तीचं तूपसुद्धा लागत नाही. आणि इथे आपल्याला अगदी एक वाटी गूळ लागलेला आहे. तर तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार किती गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर तर रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.